हॅलो फ्रेंड्स, सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही आहोत प्लॅटफॉर्म वरती. तर तुम्ही म्हणाल आज एवढ्या सकाळी सकाळी रेल्वे स्टेशनवर कसं काय? तर आम्ही जातोय, कुठं जातोय? नडियाद. हा, तर आम्ही जातोय नडियादला. कारण नडियादला जातोय त्याचं कारण असं की तिथं संतराम स्वामीनारायण मंदिरामध्ये संतरामचं I hospital आहे, डोळ्यांचं हॉस्पिटल. तिथं चांगले चांगले डॉक्टर येऊन चेकअप करतात आणि फ्री मध्ये सर्जरी पण करतात. तर मला पण तिथं चष्मा काढून टाकायचा आहे, ती सर्जरी करायची. तर ते दिवाळीत करायचं होतं म्हणून तिथं विचारायला चाललोय, अपॉइंटमेंट वगैरे घ्यायची असेल तर, म्हणून मग चाललोय तिकडे चेकअप करायला आणि अपॉइंटमेंट घ्यायला असं समजा तुम्ही. म्हणून आम्ही सकाळी सकाळी निघलोय. तर माझ्या पिल्लूची इच्छा होती की आपण ट्रेन मध्ये कधीच गेलो नाही, म्हणजे तो फर्स्ट टाइम ट्रेन मध्ये बसतोय, तो कधी ट्रेन मध्ये बसला नाही, म्हणून आम्ही ट्रेनने चाललोय आज. आज आम्ही ट्रेन मध्ये एन्जॉय करणार आहे. हो ना पिल्लू? हा हो ना?
काय तिथं पोरत नसतात. मोठे पोरं काय बी बोलतात तिथं.
चला मग.
मम्मा आपली.
इथं प्लॅटफॉर्मवरती आल्यानंतर इकडनं तिकडं ट्रेन जात होते आणि शिवांश एवढा खुश होत होता ना, त्याच्याकडे बघून खरंच खूप भारी वाटत होतं. त्याच्यासाठी हा डिसिजन घेतला होता की आपण ट्रेनने जाऊया, म्हणजे रिक्षा पण त्याला बघायला भेटेल, बसेल आणि थोडंसं एन्जॉय करेल. कारण तो झाला की त्याच्या पप्पाने गाडी घेतली होती म्हणून ते कधीच ट्रेनमध्ये बसला नव्हता. ट्रेन बघायचा तेव्हा त्याला खूप नेहमी म्हणायचा की मम्मा आपण एकदा ट्रेनमध्ये जाऊया, म्हणून आज आम्ही खास त्याच्यासाठी ट्रेनने निघालोय. तर आता अंकलेश्वर स्टेशनवरून आम्ही नडियाद स्टेशनला पोहोचलोय. तिथून अंकलेश्वरवरून नडियादला यायला 2 तास जातात. तर आता आम्ही नडियादमध्ये फायनली प्लॅटफॉर्मवरून खाली उतरलोय आणि आता इथून आम्हाला जायचं आहे संतराम हॉस्पिटलला. संतराम हॉस्पिटल हे भारतातलं सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे. इथं सगळ्या प्रकारच्या नवीन नवीन चिकित्सा केल्या जातात. डॉक्टरही दूर दूरून येतात, स्पेशल डॉक्टर येतात, मोठमोठ्या सर्जरी केल्या जातात आणि विशेष म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट केलं जातं. 5 रुपयाचा केस पेपर काढून तुमच्या सगळ्या चेकअप, तुमच्या सगळ्या तपासण्या केल्या जातात आणि त्यावर निदानही केलं जातं. ऑपरेशनसाठी लोक खूप दुरून दुरून इथं येतात. आणि विशेष म्हणजे हे संतराम महाराज जे स्वामीनारायण मंदिर आहे नडियादमध्ये, तुम्ही सर्च करू शकता नडियादमधले संतराम महाराजांचं मंदिर, स्वामीनारायण मंदिर, तर त्या मंदिरामध्ये या चिकित्सा केल्या जातात. तर आता आम्ही इथून निघालो आहे रिक्षामध्ये बसून. फायनली शिवांश पण रिक्षामध्ये बसला, तोही खूप खुश होता. तर इकडे तिकडे बघता बघता आम्ही जात होतो हॉस्पिटलच्या दिशेने. आणि हॉस्पिटलचं म्हणजे सांगायचं म्हणजे असं की तिथं सगळ्या प्रकारचे ऑपरेशन केल्या जातात, फ्री ऑफ कॉस्ट केलं जातं. 5 रुपयाचा केस पेपर काढून जातो, जे की फार मोठ्या सर्जरी आहेत, जे की चष्माचा नंबर काढून टाकायचा असतो ते. ही सर्जरी कुठल्याच मेडिक्लेममध्ये येत नाही, कारण ही म्हणजे सगळेजण नाही करत, ही कॉस्टली पण सर्जरी असते. तर ही सर्जरी पण इथे कमी किमतीमध्ये होते, म्हणजे 40,000 जे ऑपरेशनला आपल्याला बाहेर लागतात ते इथं 14,000मध्ये होतं. आणि जे ऑपरेशन आपल्याला जे की 1 लाख पर्यंत खर्च होतो ते इथं कमी पैशामध्ये म्हणजे 30,000मध्ये होऊन जातं. आणि बाकी जे नॉर्मल आहे, जे की सिनियर सिटीजन मधले लोक असतात त्यांना मोतियाबिंदू वगैरे काढायचं असतं, ते सगळं ऑपरेशन तर इथं फ्रीमध्येच होतं. रूमचा सुद्धा चार्ज घेतला जात नाही, जेवण वगैरे सगळं काही फ्री ऑफ कॉस्ट असतं आणि सगळ्या सेवा पुरवल्या जातात. लोक खूप सेवा करतात, खूप मोठे मोठे दान इथं केलं जातं. इथं हॉस्पिटलचं नाव सुद्धा तेच आहे, संतराम महाराज हॉस्पिटल नडियाद असं. जिथे तिथं संतराम महाराजांचंच नाव लिहिलेलं आहे. आणि इथं येऊन आम्ही रिसेप्शनला इन्क्वायरी करत होतो, पण इकडे लेफ्ट साईडला तर खूप मोठी लाईन होती, जे की 5 रुपये केस पेपर काढून होती. आणि या साईडला दुसरी पण एक लाईन होती, जे की 200 रुपये केस पेपरची होती. पण 5 रुपयेवाल्यामध्ये खूप जास्त लाईन होती, आमचा अख्खा दिवस गेला होत असता, म्हणून आम्ही इकडे 200 रुपयेवाल्या लाईनला उभं राहिलो आणि तिथून आम्ही केस पेपर काढून घेतला. तर विशेष म्हणजे या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये स्वच्छताही खूप आहे आणि खूप हेल्पफुल लोक आहेत. डॉक्टर सुद्धा खूप आपलेपणाने प्रेमाने बोलतात, खूप व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजावतात. तर इथं हॉस्पिटल मोठं होतं, फर्स्ट टाइम आलो होतो म्हणून इकडे तिकडे बघत बघत विचारत विचारत जात होतो. जसं सगळेच खूप मदत करत होते, इथे जा तिथे जा, असं करा तसं करा. आणि इथं 4-5 वेळा वेगवेगळ्या मशीनमधून डोळे चेक केले माझे, एक ड्रॉप सोडला, नंतर पुन्हा एकदा चेक केले आणि काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, याच्यासाठी काय उपाय आहे, ह्या सगळ्या गोष्टी डॉक्टरांनी मला समजावल्या. आणि तुम्ही पुढं काय केलं पाहिजे, हे ऑपरेशन केलं तर ते किती दिवस चालेल, याच्यामध्ये त्यांना काहीही फायदा नाही तोटा नाही, लोकांची सेवा म्हणून ते सगळं हे करत असतात. तर मग व्यवस्थित सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या, सगळं चेकअप वगैरे झालं आणि इथून बाहेर निघलो आम्ही. तर बाहेर निघता निघता इथं तुम्हाला दाखवते मी, आतमध्ये जायच्या वेळेस इथं हे असं मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आणि साईबाबाचा पण फोटो आहे तिथं. तर आता इथून जाताना आम्हाला एक डेट फिक्स करून देणार होते ऑपरेशनची. तर मग आम्ही त्यासाठी इथं जात होतो की कोणती डेट आम्हाला हवी आहे किंवा त्या मॅडम सांगणार होत्या आम्हाला एक डेट ऑपरेशनसाठी. तर ते सगळं झालं आणि आता आम्ही निघालो आहोत संतराम महाराजांच्या मंदिरामध्ये, swaminarayan मंदिरामध्ये. आता हॉस्पिटलचं काम झालं तर मंदिरात सुद्धा जायला हवं का फक्त हॉस्पिटलमध्येच यायचं आणि मंदिरात नाही जायचं, तर हे चुकीचं आहे. म्हणून आता आम्ही आतमध्ये निघालो. तर इथे हा पार्किंग एरिया आहे मंदिराच्या आतमधला आणि तिथे मोठे मोठे रोड सुद्धा आहेत मंदिरात जायला. तर इथून आम्ही आतमध्ये मंदिरात जात होतो आणि हे मंदिराचं समोर दिसत आहे ना ते मेन गेट आहे, त्याच्यावर रामद्वार असं लिहिलेलं आहे. तर आमच्यासोबत जागृतीचे सासू सासरे म्हणजे आंटी अंकल सुद्धा आहेत. तर अंकल आम्हाला या मंदिराविषयी सगळं सांगत होते. तर इथं हॉस्पिटलचं काम चालू होतं म्हणे त्यावेळी आणि तिथं पैसे कमी पडले त्यांना हॉस्पिटलचं काम चालू असताना. तर ते महाराज मग टेन्शन मध्ये होते की आता एवढे पैसे कमी पडताय तर आपण कसं काय करूया.
तर म्हणे त्यावेळी तिथं कोणीतरी एक गोणी भरून पैसे घेऊन आला आणि त्यांच्या महाराजांच्या गादीजवळ ठेवून गेलं. आणि एवढ्या गर्दीमध्ये एवढ्या माणसातून त्यांनाच कळलं नाही की कोण आलं आणि कोण पैसे ठेवून गेलं. नंतर त्यांनी शोधही घेतला, CCTV कॅमेरे चेक केले, पण त्यांना कोणीच सापडलं नाही. म्हणजे इथं गुप्त दान करतात लोक, धान्य, अनाज, सगळ्याच गोष्टी दान करतात, पैसे ज्याला जे शक्य होईल ते दान करतं. तर मग आता इथं पित्राच्या महिन्यामध्ये, म्हणजे आता हे पित्रपाटाचा महिना चालू आहे, तर इथं फुलवडी खूप प्रख्यात आहे. याच महिन्यात इथं फुलवडी बनते आणि ती विकली दिली जाते. तर 180 रुपये किलो या भावाने इथं फुलवडी खूप भारी असते, ती भेटते. तर ती घ्यायला आम्ही आलो आहोत. तर इथं महाराजांची गादी आहे बाजूला, इथं महाराज बसतात. महाराज आता दुपारची वेळ असल्यामुळे नाहीये तिथे, पण जे दुसरे दादा होते ते सांगत होते की प्रसादी चालू आहे, तुम्ही प्रसादी घेऊन जा. म्हणजे की इथे जेवणही फ्री ऑफ कॉस्ट चालूच असतं, कोणीही जे दर्शनाला येतं ते जेवण करून जातं आणि खूप चांगल्या क्वालिटीचं जेवण असतं इथं, खूप टेस्टी असतं. कांदा लसूण नसतो पण खूपच टेस्टी असतं. पण आम्ही बाहेर नाश्ता केल्यामुळे जेवण केलं नाही. तर आता हे आहे मेन swaminarayan मंदिर आणि या मंदिराची तुम्हाला माहिती सांगायचं झालं तर इथं पौर्णिमेला खूप गर्दी असते आणि इथं ज्यांची मुलं बोलत नाहीत ते लोक नवस करतात की आमची मुलं बोलू दे आणि त्यांची इच्छा पूर्ण होते तेव्हा पौर्णिमे दिवशी या मंदिराच्या वरती जाऊन गोण्याच्या गोण्या भरून बोरं फेकली जातात. खाली लोक ते बोरं झेलून घेतात आणि आपल्या मुलांना खाऊ घालतात प्रसाद म्हणून. ज्या मुलांना बोलता येत नाही ते मुलं सुद्धा बोलायला लागतात. तर असं हे मंदिर आहे, खूप मान्यता आहे, खूप श्रद्धेने लोक इथे येत असतात, खूप गर्दी असते. हे मंदिराचं मंदिर आहे, पौर्णिमेच्या दिवशी तर पाय ठेवायला जागा नसते आणि खूपच प्रसन्न वाटलं इथं येऊन, खूप छान वाटलं, थंडगार लागत आहे, एवढ्या उन्हात सुद्धा थंड हवा आहे.
तर आता नडियादपासून पुढं अर्धा तासाच्या अंतरावर आहे आनंद आणि आनंदचं हे आहे सुपर मार्केट. तर आता आम्ही आनंदला आलो आहोत आणि शॉपिंग, नवरात्री येत आहे तो शॉपिंग तो बनत आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत या आनंदच्या सुपर मार्केटमध्ये. चनियाचोळीचं मॅन्युफॅक्चरिंग होतं अहमदाबादला आणि अहमदाबादपासून आनंद म्हणजे जवळच, आनंद नडियाद अहमदाबादपासून जवळच असतं. आणि इथे आनंदच्या या सुपर मार्केटमध्ये आलेलो आहोत. इथं 100, 200, 250 दुकानं आहेत जवळजवळच आणि एक से बडकर एक चनियाचोळीचे डिझाईन, कलर, व्हरायटी इथं बघायला भेटल्या. तर एक से बडकर एक चनियाचोळी होता, ही घेऊ का ती घेऊ असं झालं होतं. आणि सगळ्या प्रकारच्या हेवी पण होत्या, पण नवरात्रीमध्ये अशाच प्रकारच्या चनियाचोळी घातल्या जातात, म्हणजे या टाईपमध्येच घातलं जातं. त्याच्यावरती धागा वर्क असतं, कवडी वर्क असतं किंवा प्रिंटेडही असतात, ज्याला जसं आवडतं. तर नवरात्रीमध्ये हेवी चनियाचोळी नाही घालत कोणी, या टाईपच्या चनियाचोळी घालतं आणि त्याच्यावरती ऑक्सिडाइजची ज्वेलरीसुद्धा घालतात. तर ही ज्वेलरीसुद्धा मी इथून खरेदी केली, इथं मला रिजनेबल रेटमध्ये ज्वेलरीसुद्धा भेटली. तर तुम्ही बघू शकता इथं किती सुंदर सुंदर कलर आणि एक से बडकर एक चनियाचोळी इथं अवेलेबल आहेत आणि खूप मोठा घेरा असतो याचा, त्याच्यामुळे थोड्याशा कॉस्टली असतात कारण त्याला कापडही जास्त लागतं. तर इथं ड्रेसमध्ये सुद्धा आम्हाला खूप व्हरायटी बघायला भेटली, नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन कलर. तर मित्रांनो बाय, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.